नमस्कार मंडळी, news महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड तालुक्यातील सरपंच मंगेश साबळे यांनी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. सलग सहाव्या दिवशी उपोषण सुरू असून साबळे यांच्या प्रकृतीत बिघाड झाल्याची माहिती समोर आली आहे. सरपंच साबळे यांनी शासनाकडे काही प्रमुख मागण्या केल्या आहेत. ओला दुष्काळ जाहीर करणे, शेतकऱ्यांना प्रति एकर रुपये 50,000 मदत, जनावरांच्या नुकसान भरपाईसाठी रुपये 50,000 मदत, रब्बी हंगामासाठी मोफत बियाणे व खत, शेतकऱ्यांच्या मुलांचे शैक्षणिक शुल्क माफ करणे आणि पूरग्रस्त कुटुंबांना रुपये 10 लाख मदत करणे. तहसीलदार सतीश सोनी यांनी उपोषणकर्त्यांशी संवाद साधला असून मागण्या जिल्हाधिकारी व मंत्रालयाकडे पाठवल्या आहेत. मात्र अजून ठोस तोडगा निघालेला नाही. या उपोषणाला विविध शेतकरी संघटना, सामाजिक संस्था आणि ग्रामस्थांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. जर शासनाने मागण्या मान्य केल्या नाहीत तर आंदोलनकर्त्यांनी रस्ता रोको आणि सिल्लोड बंदचा इशारा दिला आहे. साबळे यांच्या प्रकृतीत सतत बिघाड होत असून परिस्थिती गंभीर होत चालली आहे. शासनाने तातडीने निर्णय घ्यावा अशी ग्रामस्थांनी मागणी केली आहे. या आंदोलनाकडे सरकारकडे दुर्लक्ष केल्यास परिणाम सरकारला बघावी लागते, असा इशारा देखील शेतकऱ्यांनी दिला आहे. मात्र यावर सरकारची भूमिका काय असणार आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावर तुमचे मत काय, कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.